आज या ठिकाणी श्री सतीदादा अंकुश पाचंगे आणि मनीषाताई सतीदादा पाचंगे आणि त्यांच्या कुटुंबाच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध गायिका आणि ज्यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे अशा नावाजलेल्या कोमलताई पाटोळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा या ठिकाणी सतीदादांच्या आणि कुटुंबियांच्या वतीने सन्मान केला जातोय. पंचायत समितीच्या माजी सदस्या मनीषाताई पाचंगे आणि त्याचप्रमाणे हिरा मावशी पाचंगे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी कोमलताईंचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचंय. चला वहिनी या. हिरा मावशी, हिरा मावशी कुठे आहे? त्याचप्रमाणे या पार्टीचे सर्वे सर्वा बमन.
बरं बसा बसा. आहा कची वारा ढोल्या.
अरे हो दे वाघ्या. महिला मंडळ बरेचसे दिवस झाले बर का, बरेचसे दिवस झाले लग्न झालं आहे. बायको म्हणते काही तुम्हाला पटतं का हो? अहो लग्न झालं, इतके वर्ष होऊन गेले, आपल्या घरामध्ये भांडणाचा कल्लोळ उठला आहे. नवरा म्हणतो मग काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे म्हणून काय विचारता, मला तुम्ही जेजुरीला घेऊन गेला पाहिजे. मग ती जायचं ती कसं? बायको काय म्हणते बघा, लय दिसाची हौस अहो चला आता पुरी करू, चला आता पुरी करू. ओ कारभारी चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ,
अगं बाई ग बया, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ,
कसं जायचंय माहित आहे का? ओ कारभारी ऐकलं का? एक आणा अबलक घोडा, त्याची रेशम खाली सोडा. अहो एक आणा अबलक घोडा, त्याची रेशम खाली सोडा. ऐका ना, माग बसा मी पुढ्यात बसते, अहो माग बसा मी पुढ्यात बसते, जगाला कौतुक दावू. कारभाराला म्हणत आहे, आपल्या कारभाराला बायको म्हणते महिला मंडळ, तुम्ही माग बसा मी पुढ्यात बसते, सर्व जगाला कौतुक बघू द्या दोघांचं. पण चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला,
एहे! चला, क्या बात, क्या बात है दाजी. किती सुंदर दरबार आहे, खंडेरायाचं देवळ आहे, खंडेरायाचं मंदिर आहे, जेजूरगड आहे. त्या गडावर गेली आणि डोळ्याचे पारणच फिटले. मग तिथं गेल्यावर काय करायचंय महिला मंडळ? बायको म्हणते जेजूर गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू, जेजूर गडावर जाऊ, देव मल्हारीला पाहू, आपण दोघ जोडी जोडीना, आपण दोघ जोडी जोडीना बेल भंडारा वाहू. किती सुंदर शब्द आहेत, हाय की नाही? पण चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला
हा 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 जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ,
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.